हा, काय माहित
मी भिल्लच आहे जन्मजात.
ते काही त्रास नसेल ना त्याला?
वाढायला ते.
बर, कुठलची माहिती तू?
मी पडली.
बाकी त्रास नाही ना?
वाढ वाढत वाढत चाललंय.
इकडे कर त्याला असं. एकदा केलं ऑपरेशन?
हो, मुंबईला जे जे
कुठं? ए- हो, एकदा ऑपरेशन केलं तर ते ना पुन्हा वाढलंय.
ते डबल जरासं केलंय हे वरच वरच हे जरा
ते वरच वरच काढलं होतं, पण ते पुन्हा तसं झालंय. बाकी त्रास काही नाही.
करायचं चाललंय.
बर, मग कधी पाठवू त्यांना?
मंगळवारी पुढच्या.
ठीक आहे, मंगळ सोमवारी बसवतो, मंगळवारी येतील ते. सोमवारी बसा आणि मंगळवारी जा. तुला जायला यायला पैसे देतो.